स्वागत आहे आपल्या भावाच्या चॅनलमध्ये. आपल्या भावाच्या चॅनलचं नाव आहे Swapnil legend live. आपण आता चाल आहे लोहगड, लोहगड फिरायला. लोहगडचं थोडी थोडीशी मला थोडी माहिती आहे तुम्हाला द्यायला. चला जाऊया आता लोहगडला, निघूया. आता एक्झॅक्टली आपल्याला लागेल एक तास तरी लागेल, एक तास पण लागणार, तर लवकर जाईन. पण तुम्हाला आता रस्ता बिस्ता दाखवतो कसं जायचं कसं नाही. चला जाऊया. टिंचा का टिंचांग ई काही लागे पुढचा ब्रेक नाही काही, काय करावा. काय आपण आता iPhone सिक्स्टीमध्ये व्हिडिओ ब्लॉग चालू केला आहे. क्वालिटी कशी आहे ती सांगा, स्टेबिलिटी पण सांगा. आता बॅक कॅमेरा नाही, अं, काय फ्रंट कॅमेरा आहे. फ्रंट कॅमेरावर बघतोय, व्हिडिओ काढला आता, ब्लॉग सॉरी ब्लॉग काढतोय. तर आता सांगा कसं आहे, कसं निघतोय, क्वालिटी कशी आहे. आणि बॅक कॅमेरा शूट होईन, बॅक कॅमेरा शूट होईन तर स्टेबिलिटी सांगा, स्टेबिलिटी सांगा, स्टेबिलिटी. आज iPhone सिक्स्टीची स्टेबिलिटी बघू आपण. आता चालू आहे, मग नाही साहेब पहिल्यांदा सांगितलं, परत सांगतो, लोहगड चाललोय. फुल एन्जॉय मेरे बाप्पा. चला बघूया लोहगड जाऊया. I full enjoy. गाडी बिडी आहे. ओ one side king, one side king बोलते. चला जाऊया. अख्खी तोंड का बघायला लागली, कुठे चालली, कोण आहे हा, कुठला मुलगा आहे, कुठला आहे. आता स्टेबिलिटी चेक करतोय. स्टेबिलिटी, स्टेबिलिटी म्हणजे स्टेबिलिटी बोलतात भावांनो, स्टेबिलिटी बोलतात, स्टेबिलिटी. आपण आता औंढेमध्ये आहे. आता औंढेवरून सुटून थोडं जाऊन पुढे आता औंढोली लागतं गाव, तिथून पुढं जातं लोहगड. खिंड लागते, खिंड. खिंडमध्येच वर जायचं, लोहगडला जायचं. काय फुल मजा येते. आणि काही जातात आपल्याला डायनासोर पार्क लागतं. डायनासोर पार्कमध्ये पण भारी आहे, बघूया डायनासोरचं पार्कचं पण आपण व्हिडिओ ब्लॉग काढूया. रायडिंग करा, फुल मजा येते काही, फुल मजा येते. आता हे आहे, हे आहे आंठोली, हे आंठोली गाव आहे, आंठोली.
आता हे लागले घाट, घाटामध्ये फुल व्हायचे आहे. दुसऱ्याच्या माझ्या घाटामध्ये फुल व्हायचे, फुल गार हवा आहे, फुल गार हवा, गार हवा. कारवर माझ्या ना काही तर बाईक आणि स्कूटीवर येते. कधी लवकर यायचं बोललं ना बाईकवर या, बाईकवर फुल माझी फुल धिंगाणा होतो, धिंगाणा तेवढ्या लय माझी गाईस. गाईस आपण आता आला आहे हे वाघोबा मंदिर आहे, वाघोबा वाघोबाचं मंदिर. गाईस आता विषय झाला आहे की आता साडेचार वाजले आहे, साडेचार वाजले तर पाच साडेपाच सॉरी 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 साडेचार वाजले आहे. पण आत्ता विषय काय आला, इथं विचार काय सारा करणार म्हणजे बिघडलाच आहे. पण इथं प्रॉपर खाली यांचं हे त्यांना विचारतं तेव्हा ते पाचच्या पाच वाजता लोहगड बंद होतं. आणि याच्यामध्ये पण पाच वाजता बंद होतं म्हणतात. आता बघू काय लोहगड आता कॅन्सल कर वाटतं लाग वाटतं मला, काय माहिती का नशिबातच नाही काय काय बोलू. हे बा आयो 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 ई ई ई काय गाडी पाच वाजता होणार होतं. काय आता काय होतं काय माहिती. आता वाजले साडेचार वाजता आले आहे. आता वर जातो मग पाच वाजता नको पटके खाली. लय उशीर निघलो काही पेट्रोल टाकून हे ते बोलायला गेलं ना आम्ही नाही निघलो म्हणजे नाही का आधी पण प्लॅन केला नाही ब्लॉग करायचा काय नाही करायचा. त्याच्यानंतर कुठं जायचं लोहगड आजच्या प्लॅन केला आहे. प्लॅन नाही म्हणजे प्लॅन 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 केला आहे. गाईज आपण लोहगड गावात आहे आणि हा बघा लोहगडचं लोहगड किल्ला. आणि समोर समोर अजून एक किल्ल्याचं किल्ल्याचं नाव आता आठवत नाही, पण आठवल्यावर सांगतो मला. आता हा लोहगड बघा, लोहगड आता ह्या लोहगडचा रस्ता आहे, लोहगड गाव आहे, लोहगडचं पायथ्याशी गाव आहे. पण आत्ता मला समजत नाही की आपल्याला महाराजांचं दर्शन भेटेल का नाही, बघूया. कारण की लय उशीर आलं, चार तिथे झालं आहे आपलं जाता आता चार पाच वाजता. आणि तिथून मला थांबा मी फ्रंट कॅमेरे बोलतो. बघू आता कसं होतं कसं नाही, दर्शन भेटते का, कारण की आता चार ते आत्ता झाले आहे. आमचं नियोजन लय वेगळं आलं आहे. आम्ही सगळं प्लॅन करून निघलो होतो, म्हणजे एवढा पण प्लॅन नव्हतं गेलं, पण निघायचं म्हणून एक प्लॅन झाला होता माझा. आणि काहीच नव्हतं आलं म्हणजे नाही का आपण किती वाजता निघणार किती वाजता नाही, एक वाजता नव्हतं, विसरून गेलो मी, अख्खं विसरून गेलो. मला वाटलं पहिला अख्खं आत्ता टाईम निघलाय. आता खालच्या स्थानिक लोक आहे म्हणजे तिथं त्यांचं दुकान आहे, त्यांना विचारलं ते बोलतात ते साडेचार वाजेपर्यंत सॉरी पाच वाजेपर्यंत टायमिंग होतं उघड असतं लोहगड. पण मग आत्ता समजलं लोहगडला टाईम का लावलेला आहे.
टाईम लावून फायदा काय, म्हणजे पाच त्यांनी नॉर्मली तर नॉर्मली सहा वाजेपर्यंत टाईम ठेवायचा होता, पण यांनी पाच वाजे पाच वाजेपर्यंत टाईम ठेवला आहे. पण मला हे बरोबर वाटत नाही, कारण की आपण लांबून येतो, म्हणजे तर जरा फिरून बिरून असं सहा वाजतात, बरोबर का नाही? ते कारण की सहाचा टाईम म्हणजे बोललं गेलं ना ते ओके पडतं, पण एवढा अंतर पण होत नाही ना सहा वाजेपर्यंत. पाचचा बोललं तर लय लवकर बंद होते. माझ्याच्यानं होते, पण भरपूर होणं येतं, त्यांना माहीत नाही, मला माहिती आहे, मला माहिती असून पण मी आलो आहे, म्हणजे नाही का काय काय म्हणजे अचानक आलो आहे. नाही त्यांनी बघून सहा वाजेपर्यंत जे लोहगड चालू ठेवायचे, बरोबर आहे, मग बंद करायचं, पण सहा वाजेपर्यंत चालू ठेवायचे. माझं म्हणणे आहे, मला जरा याच्यावर लक्ष द्यावे. आणि काही इकडचं बोललं, रस्ता बघितला गेला ना, रस्ता नाही बरोबर, म्हणजे खरबडीत आहे रस्तामध्ये, चांगला आहे, मधीच खड्डे बिड्डे. आपण आता आला आहे लोहगड फोर्सवर, लोहगड पोहोच आलो आहे, तरी पण आता बघू शकता इथं नऊ ते पाच वाजेपर्यंत चालू आहे, तर काय करू शकत नाही. आणि बाहेर येण्यासाठी इथंच सांगतो आधीच, एवढं पैसे तुम्हाला आणावं लागेल, तिकीट आहे इथं, आणि इथं सगळं माहिती दिली आहे. आणि काहीच पहिले हे काहीच नव्हतं, म्हणजे आता बघा असं सगळं तुम्ही लोखंडाचं येते, पहिले काहीच नव्हतं, आत्ता केलं आहे, सुविधा तर झाली आहे लोहगडवर. मग आता आपलं हेच काय बोलणार आपण, काहीच येऊन फायदा असा झाला नाही. नऊ पाच वाजेपर्यंत बंद होतो, बोललो होतो ना साडेचार जाऊ फायदा जातो नंतर तिकीट घरपर्यंत पाच वाजून. चला जाऊया. इथं कधी आले तर इथं हॉटेल साई लोहगड आहे, व्हेज नॉनव्हेज सगळं इथं भेटतं, तुम्हाला कधी खायला भेटायला खाऊ शकता. खूप बाहेर आलं इथं पण हॉटेल आहे, इथं पण सगळं हॉटेल आहे, कधी पण या भेटून जाईल. नाही माकड बा माकड.
इकडे एक माग.
चला जाऊया. काय बोलू काही, जाऊ जायचं होतं पण जाऊ नाही आलं. काय म्हणा, पाच वाजता आले ते आपली काय चुकी, आपली चुकी होती. त्यांनी टाईम थोडासा बदला पाहिजे वाटतं मला, कारण की आता बापू बसला आहे वाघोबाच्या मंदिराच्या इथं. त्यांनी टाईम तरी बारा एक बारा एक म्हणतोय, नऊ वाजता चालू आणि पाच वाजेपर्यंत बंद. बरं वाटत नाही, नऊ वाजता चालू होऊन सहा वाजता बंद तरी करा पाहिजे त्यांनी. नाही म्हणजे पाच सहा वाजेपर्यंत सहापर्यंत तो बंद करायला पाहिजे नाही का, सहा वाजता बंद प्रॉपर्टली. आणि मागाशी तुम्हाला बोललो होतो वाघोबाचं मंदिर. वाघोबाचं मंदिर म्हणजे काय आहे ते तुम्हाला सांगतो. इथं करेक्ट रात्री बारा वाजता करेक्ट रात्री बारा वाजता वाघोबा वाघोबा येतो. वाघोबा म्हणजे आता सासुकी वाजलाच म्हणजे याच्या अजून एक वेगळी स्टोरी. पण वाघोबा वाघोबा हा देवीचा आई आई देवीचा पा पार्वतीचा भाग आहे. हा रात्री रोज करेक्ट बारा वाजता वाघ येतो, बारा वाजता वाघ येतो. मी बोलत नाही, पण इथं सगळ्यांनी बघितले म्हणजे नाही का बारा वाजता. मग स्वतः मी पण बघितलं बारा वाजता. मग मी बारा वाजता तर बारा बारा वाजता बरोबर मध्ये इथे येऊन बसतो, काहीच करत नाही. पण तर काय काय लोक काय करतात, त्याला हल हलवण्यासाठी त्याच्या लाईटीचा आपला फ्लॅश असतो तो मारतात, नाही तर बाहेरून त्यांना त्रास जातो. त्रास देतो म्हणून त्याला त्रास दिला तर तो बाराच्या दरम्यान येतो. बारा असले तर बाराच्या नंतर बंद होतं. माझा एक पण माझा आता सांग फायदा नाही गाईस, कारण की पाच वाजले आपली चुकी होती, आपण बरोबर टायमाने निघलो नाही. पण निघलो होतो, पण यायला उशीर आला, पेट्रोल बिट्रोल भरायला गेलो तो जरा, त्याच्यामुळे उशीर आला. पण त्यांनी पाचचा टायमिंग नाही ठेवायला पाहिजे, सातचा टायमिंग पर्यंत बंद ठेवायला होतं. आपण कसं बरोबर आलो असतो. हे सगळे कसे आता का नाही माहीत नसेल तर कसे करणार. पण हा व्हिडिओ तो तो बघतो ते त्यांनी लवकर निघावे, कोणच्या बाहेरचे असेल त्यांनी लवकर सकाळी निघावे. बाहेरचं असं म्हणजे out of Lonavala, out of Maharashtra, out of Maharashtra out of Maval, यांनी लवकर सकाळी निघावे. आणि इथं राहायची सुविधा पण भरपूर आहे. वेले, नंतर लेक लेक लोणावळा, लोणावळा म्हणते, पवना लेक आहे. इथं पण भरपूर सोय, राहण्या राहण्याची सोय आहे. टेंक आहे, विले विले इथं भरपूर विले विले. त्या तुम्हाला तर दाखवलं मी तुम्हाला जो जेवणाचा स्पॉट्स, ते जेवण भारी भेटतं, व्हेज नॉनव्हेज ते भारी भेटतं. तिथं जाऊन भेटू शकता, बोलू शकता. आणि हे वाघोबाचं मंदिर आहे. इथं वाघोबाच्या मंदिराच्या इथं आपण आता थांबलो आहे थांबलो आहे बघू शकतो वाघोबाचं मंदिर थांबलो आहे वाघोबाच्या मंदिराची इथं. वाघोबा मागाशी बोललो, वाघोबाचं मंदिराचं वेगळंच आहे. वाघोबा इथं कंटिन्यू येत असतो, म्हणजे बाराच्या दरम्यान तू ठ बाराच्या रात्री रात्री बाराच्या ठोक्यात बरोबर बारा वाजता वाघोबा इथं येत असतो. तो वाटा असं नसन वाघोबा येत नसतं इथं काय आम्ही बोलवचन करतोय. मी इथं स्वतः बघितलं आणि स्वतः इकडं राहणार राहणार आहे लोणावळा साईडला. इथं बाराच्या डोक्यावर हा वाघोबा येतो असतो. ह्या वाघोबाचं मंदिर म्हणजे वाघोबा कोणाला त्रास देत नाही. वाघोबा काय आपण बघतो को काय काय ठिकाणी आपण कोणत्या घाटात गेलो, घाटात म्हणजे आपण लोणावळा घाट म्हणतो, खंडाळाचा घाट, लोणावळा घाट म्हणतो आपण, खोपोली जाता पडतो. तिथं आपण बघितलं असं गणपतीचं मंदिर आहे. गणपतीचं मंदिर बरोबर गणपतीचं का मंदिर आहे संरक्षणासाठी मला नाही का, काय नको व्हावं मग तो ते बसलेला आहे. म्हणजे वाघोबा कशासाठी? त्याच्यासाठीच आहे, रक्षण करण्यासाठी. तो फक्त बाराच्या डोक्यावर तो येत असतो इथं आणि बसलेला असतो आणि परत बाराच्या बारा एक एक साडेबारा एक वाजेपर्यंत तो निघून जात असतो. आपण गेलो असतो लेकवर पण, लोणावळा लेक, आपलं लोणावळा लेक म्हणते, पवना लेकवर. पण आता झाला उशीर, आता वाजले पाच वाजा कर पाच वाजले. आता जायचं नाहीच, आता जायला नको, पण तुम्हाला वाटलं असं लोणावळा लेक दाखवतो आपल्याकडला, पण इथं नको, कारण की लय उशीर होईल, अंधार पोहायला आला आहे, सनसेट पॉईंट आहे. आता जाऊन येऊ आपण लोणावळा लेक दाखवतो तुम्हाला. लोणावळा लेक बरं झालं, कारण की आपण निघलो साडेतीनला निघलो, तीन साडेतीनला निघलो, भरपूर लवकर बसलो होतो. पण कसं होतं, सॉरी सॉरी आपण चार वाजता निघलो, तीन वाजता मी पेट्रोल भरायला गेलो होतो गर्दीमुळं आज चार वाजले घरी आला, चार वाजले. आता निघूया, लोणावळा लेक दाखवतो लोणावळा लोणावळा लेक करून मी ब्लॉग बंद करतो. आणि लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा ब्रो ब्रो ओय bandhilki ब्रो. चला जाऊया लोणावळा लेक वापस जाय, लोणावळा लेक जाऊया. चला काही लोहगडवरून वीस मिनटं आपण वीस मिनटाच्या आत लोणावळा लेकला आलो आहे. फुल धिंगाणा, वीस मिनटं काय होतं, लोहगड जवळ वाटलं तुम्हाला. लोहगड आम्ही लोणावळा लेक फक्त लोणावळा लेकवर आहे. तेव्हा बोललो होतो लोणावळा लेक दाखवून तुम्हाला, तर पवना लेक पवना लेक तर दाखवलं नाही, कारण की लय उशीर होत होता म्हणून लोणावळा लेकवर आलो. आपण तर लोणावळा लेकवर आपण वीस मिनटं पोचलो आहे, पावण्याच्या जवळ, पण नको बोललो कारण की अंधाराचा वेळ आहे, माझ्याबरोबर लहान मुलगा आहे. आज तशी दिसत चौथीला आहे, पण कसं आजार बिजार पडलं तर कसं आहे अवघड आहे. आता मला सर्दी आली, लय गार गार हवा इथं लोणावळ्यात. आणि लवकर जातोय, लवकर यावे हीच विनंती, कारण की आमची असं तुम्ही एक दिवस राहतच हवे, कारण की लोहगड फिरणं लागते. आपण आत्ता आलो म्हणजे तुम्ही बोलले एक दिवसात एक दिवसाचं कामच नाही लोहगड फिरायचं, दोन दिवस लागतं म्हणजे अख्खा एक दिवस जातो लोहगड फिरायला. आणि इथून तुम्हाला बोललोच लेक आहे, पवना लेक आहे, इथं सगळे राहायची सोय पण आहे तिथं, ज्यामध्ये तुम्हाला दाखवले हॉटेल बिटेल. आता चला मी पण आता खलटी होतो, मी जातो घरी, झाला उशीर. आणि लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला निघतो मी पण, बाय बाय, गुड नाईट.